नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर सिंह आणि कोल्हा या विषयावर सुंदर बोधकथा घेऊन आली आहे. एक सिंह आणि एक कोल्हा असे दोघे वनातून फिरत असताना त्यांच्या कानी काही शेळ्यांचा आवाज आला. तो आवाज ऐकून मोठ्या बडाईने कोल्हा सिंहाला म्हणाला, महाराज, तुम्ही आता चालून चालून दमला असाल, तेव्हा तुम्ही इथेच बसा, मी तुमच्यासाठी 2-4 शेळ्या मारून आणतो. याप्रमाणे बोलून कोल्हा शेळ्यांच्या आवाजाच्या रोखाने गेला. त्याला त्या शेळ्यांच्या कळपाजवळ शेळ्यांचा धष्टपुष्ट मालक आणि 4 शिकारी कुत्रे असल्याचे दिसले. त्याबरोबर तो कोल्हा परत पावली सिंहाकडे आला व सिंहाला म्हणाला, महाराज, तुम्ही तर या जंगलाचे राजे आहात आणि तिकडे उभ्या असलेल्या शेळ्या रोगट आणि अशक्त आहेत. इतक्या साऱ्या शेळ्यांमध्ये एकही शेळी चांगली नाही, तेव्हा आपण दुसरी कोणती तरी शिकार करणेच बरे होईल. सिंहानेही शिकारी कुत्र्यांचा आवाज ऐकला होता, त्यामुळे सिंहाला कोल्ह्याचा धूर्तपणा लक्षात आला. तात्पर्य, आपली असहाय्यता लपविण्यासाठी काही ना काही सबबी पुढे करणे हा प्राणीमात्रांचा स्वभाव आहे. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर बोधकथा पाहण्यासाठी आमच्या प्लेलिस्टला नक्कीच भेट द्या. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. आणि तुम्हाला आजची बोधकथा कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.